जय शिवराय मित्रांनो, आज सोयाबीनची पेरणी चालू आहे आणि सोयाबीन पेरणीसाठी आम्ही अगोदरच सरी पाडून ठेवली होती आणि एकदम भारी कंडिशन तयार झाली सोयाबीन पेरणीसाठी. आणि या ठिकाणी टोकन यंत्राद्वारे सोयाबीन पेरणी चालू आहे. हे तर आपण बघू अं, टोकन यंत्राद्वारे कशी सोयाबीन पेरली जाते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सरी पाडताना एक विशेष काम केलं आहे. हे सरी वरून सपाट केली आहे, कारण टोकन यंत्र फ्री चालावं सरीवर, त्यासाठी ही सरी सपाट केली एकदम.